नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे वाय बी डी अकॅडमी या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कालच्याच व्हिडिओमध्ये नांदेड जिल्ह्याची जाहिरात आल्याच्या नंतर मी पहिल्यांदा तुम्हाला अपडेट दिलेली होती. त्याच्या अगोदर सातारा जिल्ह्याची होमगार्ड पदाची जाहिरात आलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तीन नवीन जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत. पहिला आहे चंद्रपूर, पहिला आहे चंद्रपूर, त्याच्यानंतर या ठिकाणी आहे जळगाव, जळगाव आहे पहिला आणि त्याच्यानंतर आहे रत्नागिरी. जळगाव सॉरी चंद्रपूर, जळगाव आणि रत्नागिरी तीन जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा सांगा, म्हणजे तुमचा जिल्हा आल्याच्या नंतर लगेच व्हिडिओ बनवून मी तुम्हाला माहिती देईल. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा एक पॉईंट सांगत आहे की होमगार्डच्या जाहिरातींसाठी स्पेशल एक टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे. त्याच्यावरती होमगार्ड पदाच्या सर्व जाहिराती आणि सर्व माहिती तेथे तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी तो टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर होमगार्ड पदासाठी शैक्षणिक पात्रता, मुला मुलींसाठी सर्व जी पात्रता आहे मी सांगितलेली आहे. तीन जाहिराती आलेल्या आहेत, बघू शकता. पहिली जाहिरात आहे चंद्रपूरची, त्याच्यानंतर आहे जळगावची. तर जळगाव जिल्ह्याची ही जाहिरात आहे, तुम्ही बघू शकता. आणि जळगावसाठी त्यांनी जागा देखील कोणत्या शहरासाठी कोणत्या तालुक्यासाठी किती जागा आहेत, तर एकूण टोटल जागा तीनशे पंचवीस जागा आहेत जळगाव जिल्ह्यासाठी. आणि बघू शकता जळगाव जिल्ह्याच्या या ठिकाणी हे तालुके आहेत. आणि बघू शकता, समजा माझा पाचोरा तालुका आहे तर मी पाचोरा आणि पिंपळगाव या दोन पोलीस स्टेशनमध्ये फॉर्म भरू शकतो. समजा चोपडा आहे तर चोपडा शहर, ग्रामीण, अडवाद या तीन यांच्यामध्ये फॉर्म भरू शकतो अशा प्रकारे. आणि जागांची देखील जळगाव जिल्ह्यांनी माहिती दिलेली आहे. सोबतच या ठिकाणी रत्नागिरीची जाहिरात तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे या तीन जिल्ह्यांची जाहिराती आलेली आहेत. याच्याबद्दल या ठिकाणी प्रत्येक होमगार्डची सर्व या ठिकाणी माहिती सोपीच आहे. म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता वगैरे सर्व एकाच जिल्ह्याची सर्व जिल्ह्यांची सारखीच आहे, त्याच्यामुळे आपण बघून घेऊया. बघू शकता होमगार्ड नियम नियम व अटी, होमगार्ड पात्रतेचे निकष बघू शकता. शैक्षणिक पात्रता तुम्ही फक्त दहावी पास म्हणजे एस एस सी पास, म्हणजे फक्त जर दहावी पास असाल तरी तुम्ही महिला पुरुष यासाठी अर्ज करू शकत आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकता शारीरिक पात्रता, वय वर्ष वीस वर्ष पूर्ण पाहिजे तुमचे आणि पन्नास वर्षाच्या आत, म्हणजे वीस ते वीस ते पन्नास वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकत आहात. आणि सोळा आठ दोन हजार चोवीस पासून तुमच्या या ठिकाणी वय मोजले जाणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुरुष उमेदवाराकरिता बघू शकता उंची किती आहे एकशे बासष्ट आणि पोलीस भरतीला एकशे पासष्ट लागते, इथे सूट आहे एकशे बासष्ट लागते. आणि महिला उमेदवारांकरिता एकशे पन्नास हाईट या ठिकाणी त्यांनी मागितलेली आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर छाती, फक्त पुरुष उमेदवारांकरिता न फुगविता छाती शहाऐंशी असणे गरजेचे आहे, तेथून पुढे तुम्हाला पाचने फुगवणे गरजेचे आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सांगतो, तुम्ही ज्या जिल्ह्याचे आहात त्याच जिल्ह्यातील उमेदवार तिथे अर्ज करू शकत आहात. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, रहिवासी पुरावा तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्याच्यासाठी आधार कार्ड किंवा पॅन कार्ड तुम्ही देणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर बघू शकता शैक्षणिक पात्रता अर्हता म्हणजे तुमचं दहावीचं बोर्ड जो निकाल आहे तो असणे गरजेचे आहे. सोबतच तुमच्या या ठिकाणी दहावीचा दिनांक म्हणजे दहावीचा जो जन जन्मदिनांक आहे त्याच्यासाठी एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र म्हणजे जे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं त्याच्यावरती तुमचा रिझल्ट असतो तो सारखाच असतो, त्याच्यावरती तुमची जन्मतारीख असते ते गरजेचे आहे. जर तुमच्याकडे तांत्रिक अर्हता असेल तर ते प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. हे तांत्रिक अर्हतेचा पॉईंट मी तुम्हाला पुढे सांगेल, लक्षात घ्यायचा आहे. आता सर्वात पहिल्यांदा हे आपलं आपण रत्नागिरीचं ओपन केलेलं आहे, तर अर्ज कधीपासून सुरू होत आहे याचे मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो. ठीक आहे, अर्ज कधीपासून रत्नागिरीचे, ठीक आहे, एक मिनिट, ठीक आहे, बघू शकता पंचवीस तारखे पंचवीस पासून म्हणजे आज तारीख आहे चोवीस, आज चोवीस तारीख आहे, परवापासून पंचवीस सात म्हणजे पंचवीस जुलै ते चौदा आठ म्हणजे चौदा ऑगस्ट पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकत आहात ऑनलाईन पद्धतीने. आणि फॉर्म कसा भरायचा हे देखील मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर बघू शकता त्यांनी दिलेले आहे, जर तुम्ही या तालुक्यात असेल तर समोरच्या, समजा मी बघू शकता देवरुख तालुक्यातील आहे तर मी देवलू देवरुख या पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी हे पोलीस स्टेशन आहे तेथे या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो, बाहेरचे सिलेक्ट करू शकत नाही. लक्षात घ्यायचं, येथे त्यांनी दिलेले आहे सर्व जिल्हा जिल्हा सिलेक्ट करावा, ज्या जिल्ह्यात नोंदणी झाली आहे तेच जिल्हे मेनू तुम उपलब्ध असतील. त्याच्यानंतर बघू शकता नंतर आपण ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहतो तो विभाग या ठिकाणी होमगार्ड पथकामध्ये येतो, तोच पथक आणि पोलीस ठाणे सिलेक्ट करावे याकरिता खालील तक्ता पाहावा. त्याच्यानंतर बघू शकता जळगाव जिल्ह्याचे मी सांगितले कधीपासून अर्ज सुरू होणार आहे हे देखील बघूया आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे जळगाव कधीपासून सुरू होत आहे तर बघू शकता जळगाव जिल्हा या ठिकाणी बघू शकता पंचवीस सात हे देखील पंचवीस जुलैपासूनच उद्यापासून सुरू होत आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता चौदा ऑगस्ट शेवटची तारीख आहे, सारखीच तारीख आहे. आता या ठिकाणी मैदानी चाचणी आणि कशा प्रकारे आहे, गुण विभाजन कशा प्रकारे आहे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, एक मिनिट, बघू शकता शारीरिक हे या ठिकाणी बघू शकता शारीरिक पात्रता तुमची, शारीरिक या ठिकाणी जे रनिंग होणार आहे, रनिंग रनिंग पुरुष उमेदवारांकरिता मी सांगत आहे आणि महिला उमेदवारांकरिता रनिंग. तर या ठिकाणी पुरुषांना रनिंगला आहेत बघू शकता वीस गुण आणि महिलांना आहेत एकूण पंचवीस गुण. लक्षात घ्यायचं आहे. हे सेम पोलीस भरतीसारखं सोळाशे मीटर पुरुषांना आणि आठशे मीटर महिलांना आहे. जसा जसा टायमिंग जास्त लागेल तसे तसे तुमचे गुण कमी झालेले तुम्हाला बघायला भेटतील. महिलांचे देखील अशा प्रकारे बघायचं आहे. या सर्व पी डी एफ आपला जो टेलिग्राम ग्रुप बनवत आहे त्याच्यावरती तुम्हाला बघायला भेटेल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघू शकता गोळाफेक पुरुष उमेदवारांसाठी सात पॉईंट सव्वीसचा जो गोळा आहे दहा पैकी आउट ऑफला दहा गुण आहेत, लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जसा जसा गोळा कमी पडेल तसे तसे तुमचे हे मार्क कमी झालेले बघायला भेटतील. त्याच्यानंतर बघू शकता महिला उमेदवारांच्या गोळा बघू शकता दहा गुण आहेत. आता या ठिकाणी तांत्रिक गुणांचा जो विषय आहे तुम्हाला मी पुढे सांगत आहे. आता या ठिकाणी बघू शकता हे सॉरी या ठिकाणी मेल आणि या ठिकाणी फिमेल, महिला पुरुष. आता पुरुषांना किती आहे वीस गुण या ठिकाणी रनिंगला आणि दहा गुण आहेत ते कशाला तर गोळ्याला आणि हे तांत्रिकला या ठिकाणी दहा गुण आहेत. कशा प्रकारे आहेत बघू शकता. आणि महिलांचं या ठिकाणी महिलांचं लिहितो बघू शकता, फिमेल पंचवीस गुण या ठिकाणी आहेत रनिंगला आणि दहा गुण गोळ्याला आहेत. आणि हे दहा तांत्रिक बघू शकता, हे सात सर्टिफिकेट दिलेले आहेत. I T I प्रमाणपत्र, I T I प्रमाणपत्र, खेळाडू, त्याच्यानंतर माजी सैनिक, एन सी सी बी प्रमाणपत्र, एन सी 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 प्रमाणपत्र, नागरी संरक्षण सेवेत असल्याचे प्रमाणपत्र आणि या ठिकाणी जड वाहन चालक म्हणजे लायसन असण्याचे गरजेचे. जर तुमच्या या सात पैकी कोणताही एक असेल, कोणताही एक असेल तर दोन गुण, याच्यापैकी कोणते तीन असेल तर चार गुण. हा तक्ता तुम्ही बघून घ्यायचा आहे आणि उद्यापासून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकत आहात हे लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे सर्वात पहिल्यांदा तेथे तुम्हाला माहिती दिली जाईल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.